Apla Maharashtra YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. निराधार अपंगाचे अनुदान वाटप चालू विकास अभियानाचे आंदोलन घेतले मागे. दिनांक 18 एप्रिल 2024 रोजी निवेदन देऊन निराधाराचे अपंगाचे अनुदान त्वरित वाटप नाही झाल्यास बहुजन विकास अभियान प्रचंड असे आंदोलन करणार असे निवेदन दिले होते. त्याची दखल तहसीलदार यांनी तात्काळ घेऊन 19 एप्रिल 2024 रोजी 7 कोटी 45 लाख धनादेश बँकेकडे वर्ग केला आणि आज लातूर जिल्हा मध्यवर्ती बँकेने निराधार अपंगाची मंडप टाकून व्यवस्था करून वाटप सुरू केल्याबद्दल बहुजन विकास अभियान या कार्यकर्त्यांनी तहसीलदार आणि लातूर जिल्हा उदगीर शाखा बँकेचे हार्दिक अभिनंदन करून पुढील आंदोलन रद्द केल्याचे बहुजन विकास अभियानाचे प्रणेते अभियान प्रमुख संजय कुमार यांनी घटनास्थळी जाऊन जाहीर केले. यावेळी मानसिंग पवार, संजय राठोड, अमोल सूर्यवंशी, रवी डोंगरे, लक्ष्मण आडे, रामू राठोड, ज्ञानेश्वर पवार, मोहन पाटील, नरसिंग बुरमे, राजकुमार गाथाडे, सुनील पाटील, राजकुमार कारभारी आदी उपस्थित होते.
गेल्या 18 एप्रिलला बहुजन विकास अभियानच्या वतीने आम्ही तहसीलदार साहेबांकडे मागणी केली होती की निराधाराची जी 3 महिन्याची रक्कम आहे ती तात्काळ अदा करा अशी मागणी आम्ही केल्यानंतर माननीय तहसीलदार साहेबांनी तात्काळ याचा निर्णय घेऊन 19 तारखेला 7 कोटी 45 लाख 65 हजार रुपये बँकेकडे वर्ग केले आणि बँकेने आज ते वाटप चालू केले निराधाराचं. पहिल्यांदा मी तहसीलदार साहेबाचं, लातूर जिल्हा मध्यवर्ती बँकेचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो की त्यांनी जे आम्ही आंदोलन केलं होतो त्या आंदोलना अगोदर सर्व निराधाराला न्याय दिला, तहसीलदार साहेबांनी न्याय दिला, बँकेने न्याय दिला. कारण 3 महिन्यापासून परेशान आहेत. आधीच 1000-1200 रुपये मदत मदत मिळते आणि ती मदत यांच्या गोळ्या औषधासाठी होते आणि ते अत्यंत चांगलं काम आज बँकेने केल्यामुळे, वाटप केल्यामुळं आम्ही आमचं पुढील आंदोलन रद्द करून पुन्हा एकदा बँकेचं भरभरून अभिनंदन करून आमचं आंदोलन हे आदेश आणि यांनी सांगितलं सावलीची व्यवस्था करा, बँकेने सावली सुद्धा व्यवस्था केली आहे. उदगीर शाखेचा आम्ही अभिनंदन करतो. निराधाराला तुम्ही मदत केलात, अशीच मदत तुम्ही वेळोवेळी केलेल्या आहेत, अशीच मदत तुम्ही पुन्हा एकदा करावी. निराधार तुम्ही न्याय देण्याचं काम करावं ही रास्त मागणी आमची आहे. आमचं बहुजन विकास अभियान कोणतं राजकीय नाही. गेल्या 20 वर्षापासून आम्ही निराधार, अपंग, शेतकरी, कष्टकरी यांच्या न्यायाखातीर लढत असतो. सर्व पीक विमा सगळे लढलेले आहे आणि तुम्ही अत्यंत चांगलं काम केल्यामुळे सर्वांचं अभिनंदन करून, विशेष करून पत्रकारांना देखील, कारण या बातम्या सर्व पत्रकारांनी लावल्या, त्या पत्रकार देखील मी अभिनंदन करतो. जय हिंद. संजय. हा.